नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala केंद्राच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा तळा मराठीच्या सभागृहात सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार पुरुषोत्तम मुळे यांचे अध्यक्षतेखाली शिष्यवृत्ती परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी, नवोदय आणि विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी महादेव शिंदे, गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, माजी केंद्र प्रमुख तथा विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, संध्या ठाकूर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भास्कर गोळे, केंद्र प्रमुख तथा विस्तार अधिकारी मुबीन वास्कर, गौतम मनकर, केंद्रप्रमुख धर्मा राणे, रवींद्र फडके, रवींद्र पवार, संतोष पटाईत, येलवे सर, मुख्याध्यापक लियाकत राऊत, सुप्रिया जामकर, सुनील बैकर, मित्तल वावेकर, साधन व्यक्ती अभिजित खांडेकर आदींसह पालक, विद्यार्थी, साधन व्यक्ती, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम तळा केंद्रातील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या आर टी एस स्पर्धा परीक्षा केंद्रातील बारा विद्यार्थी, मंथन परीक्षेतील वीस विद्यार्थी तसेच याच केंद्रातील तळा मराठी शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षेतील अठरा विद्यार्थी, गोम वेदक विद्यामंदिर तळाचे शिष्यवृत्ती परीक्षेतील तीन विद्यार्थी, तळा मराठी शाळेचे होमी भाभा परीक्षा तीन विद्यार्थी, गणित संबोध परीक्षा वीस विद्यार्थी, नवोदय पात्र तीन विद्यार्थी, सैनिक स्कूल एक विद्यार्थी अशा विविध स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना मेडल आणि पेन देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिष्यवृत्तीचे मार्गदर्शक सुनील बैकर यांचेही कौतुक करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी महादेव शिंदे, गट शिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, पत्रकार पुरुषोत्तम मुळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलंय. यावेळी तालुक्यातील शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मला असं वाटतं पिंपळे साहेब आमचे वर्गमित्र इथे आहेत. आमच्या वेळेस फक्त शिष्यवृत्ती असायची, चौथी आणि सातवी. पण आता मी तर बऱ्याचशा शिष्यवृत्ती ऐकल्या, आनंद वाटला आणि त्याच्यामध्ये आपले सर्व विद्यार्थी भाग घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे. आणि ते विद्यार्थ्यांनी जरी यश मिळवलं असलं तरी निश्चितच पालकांचा आणि शिक्षकांचा त्याच्यामध्ये मोलाचा सहभाग आहे. कारण नुसतं शिक्षकांनी जरी शिकवण्याचा प्रयत्न केला तरी पालकांनी सुद्धा त्याच्यामध्ये त्याची जाणीव घेऊन त्याला घरी सुद्धा त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं पाहिजे. त्याला लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, त्याला लागणारी जी काही साधनं आहेत ती पालकांनी सुद्धा पुरवली पाहिजे. पूर्वीच्या काळात पालक एवढे जागरूक नव्हते, आता पालक पण जागरूक झालेले आहेत. त्यांनाही वाटतं आपला जे काय पाल्य आहे, आपला काही मुलगा मुलगी आहे, त्यांनी चांगल्या तऱ्हेचं शिक्षण घेतलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी चांगल्या तऱ्हेचं यश मिळवलं पाहिजे. आणि त्यांना साथ देण्यासाठी जी शिक्षकाची जी काही मेहनत मी आता बघतोय ती सुद्धा निश्चितच मॅडम वाखाणण्यासारखी आहे. कारण शिक्षक हे सुद्धा हे हे जी पिढी.
आहे. म्हणजे शिक विद्यार्थी चांगले असतील, त्यांना शिकण्याची इच्छा असेल तर शिक्षक निश्चितच त्यांना पोटतिडकीने शिकवतील. हे दोन्ही बाजूनी होत असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुणगौरव करत आहोत. ही खरोखरच चांगली बाब आहे. भविष्यात ही सर्व मुलं ह्या मिळवलेलं यश आहे हे टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी ते चांगल्या तऱ्हेचं स्पर्धा त्याच्यामध्ये करतील आणि त्याच्यामध्ये यश मिळवतील आणि निश्चितच मोठे होतील. आज विद्यार्थी पालकांनी आणि शिक्षकांनी अशीच त्यांना सगळ्यांनी मदत आपण करूया. ते कुठे कमी पडत असतील तर त्यांना निश्चितपणाने आपण मार्गदर्शन करूया. एवढीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आपल्या मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, काही विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्याचं मला भाग्य मिळालं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांना धन्यवाद देतो. मुळे साहेबांना सुद्धा या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवत आहे, निश्चितच चांगल्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्यांना मिळालेलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांचेही अभिनंदन करतो. सर्वांना पुनश्च धन्यवाद देतो. असेच कार्यक्रम सतत चालू आपण ठेवावेत, मुलांना चांगल्या तऱ्हेचं प्रेरणा देऊन त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या तऱ्हेचं यश निर्माण होईल, ती खूप प्रगती करतील, यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आजचा खरोखर अतिशय कौतुक सोहळा आपण म्हणतो, ही एक प्रेरणा आहे. त्याला मी सत्कार समारंभ न म्हणता संस्कृतीचा एक वारशाचे आदानप्रदान करणारा समारोप समजते समारंभ समजते. कारण जितकं विद्यार्थ्यांचं आपण कौतुक करू तितकी विद्यार्थ्यांना प्रेरणा आहे. त्याच्या मागं तळमळीनं त्यांना घडवणारे जे शिक्षक आहेत त्यांना आणि त्या शिक्षकांवर विश्वास ठेवून जे पालक त्यांच्या स्वाधीन करतात की घ्या आमच्या मुलांची तयारी तुम्हाला लागेल त्या पद्धतीनं आमचंही सहकार्य राहील, पण तयारी करून घ्या, आमचीही मुलं अजून पुढे येऊ द्या, हा विश्वास देणारे आपले जे पालक आहेत या सर्वांची एक मोठी टीम तयार होते आणि या टीममधून एक संस्कृती तयार होते, वारसा तयार होतो की या शाळेचा रेकॉर्ड कायम राहील. आणि मग हा जो वारसा आहे, ही जी परंपरा आहे, ही टिकवून ठेवण्यासाठी धडपड सुरू होते आणि ती जी हिंमत स्पर्धा होते ना, त्यातून हे आजचे कार्यक्रम जन्माला येतात. आणि त्यामुळं संपूर्ण टीमला मी खरोखर धन्यवाद देते की असे तळमळीने कार्य करणारे शिक्षक आपल्या तालुक्यात आहेत, त्यांना पूर्ण विश्वास देणारे पालक आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना अगदी लावून सुलाखून यश संपादन करणारे ते विद्यार्थी आहेत. आणि ह्यामुळंच खरोखर Tala तालुक्याची गुणवत्ता आज टिकून आहे. जेवढ्या आपल्या पाचवीचे वर्ग असलेल्या शाळा आहेत, आठवीचे वर्ग असलेल्या शाळा आहेत, त्या सर्व शाळांचे आज मुळे साहेब आपण कार्यशाळा घेतलेली आहे. ही जुलै महिना आहे, म्हणजे जून पंधरा दिवस.
शाळा पूर्वतयारीसाठी जात असतात. त्यानंतर जुलैपासून खऱ्या पद्धतीनं अभ्यासाला सुरुवात होते आणि याच महिन्यात या महिन्यापासून सुरुवात करून आपण दर महिना शिष्यवृत्ती सराव आणि एन एम एम एस आठवीची जी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आहे ती ज्या दरमहा एक हजार रुपये विद्यार्थ्यांना, पात्र विद्यार्थ्यांना शासनाकडून शिष्यवृत्ती स्वरूपात मिळत असतात. ह्या स्पर्धांना आम्ही फोकस करत असतो आणि ह्याची सुरुवात असते. प्रत्येकजण आपापल्या गतीनं आणि कौशल्यानं पुढे जात असतो, पण त्यांना कुठंतरी मार्गदर्शन एक उर्मित जरी मिळालं तर निश्चितपणे आपल्या गुणवत्तेचा आलेख उंचावत राहील, हे हा माझा विश्वास आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारची कार्यशाळा दर महिना आपण घेणार आहोत. ही ह्या महिन्यातली पहिली कार्यशाळा असेल. हा कार्यक्रम संपल्यानंतर कार्यशाळेसाठी उपस्थित राहिलेले सर्व शिक्षकवृंद तीन तास कार्यशाळेत सहभागी होतील. नवीन दिशा ज्यांना कायम यांनी सातत्य टिकवून ठेवलेलं आहे त्या शिक्षकांकडून प्रेरणा घेऊन दर महिन्याचा पूर्ण काय अभ्यासक्रम करायचा, कुठल्या मेथड शिकवायच्या, कुठल्या कृत्या शिकवायच्या आणि यश यशाचा आलेख उंचावत कसा न्यायचा ही दिशा या कार्यशाळेतून विद्यार्थी शिक्षक घेऊन जाणार असतील. आणि त्यातून आपल्याला दरवर्षीचा आपला विद्यार्थ्यांचा यशाचा आलेख आहे हा निश्चितपणे पुढे जाताना किंवा उंचावताना निश्चितपणे दिसेल, यात मला शंका नाही. मी विशेष कौतुक करते तळे मराठी शाळेचं. Tala मराठी शाळेत भैकर सर ही एक अनमोल व्यक्ती आहे. व्यक्ती म्हणण्यापेक्षा ते व्यक्तिमत्व ठरलेलं आहे. शिक्षण विभाग पंचायत समिती तळाच्या माध्यमातून मी कौतुकाची पहिली थाप त्यांची भैकर सरांना, कारण दरवर्षी त्यांचा आलेख आहेच आहे, पण मी त्यांना दरवर्षी नेहमी चॅलेंज करत होते की शंभर टक्के विद्यार्थी बसवा आणि खरोखर गेल्या वर्षी शंभर टक्के विद्यार्थी बसवले. मला वाटते सव्वीस विद्यार्थी बसवले आणि त्यांची तितकीच तयारी करून घेतली आणि नऊ विद्यार्थी आत्ता आपल्या शिष्यवृत्तीसाठी त्यांचे पात्र ठरलेले आहेत. यंदा शिष्यवृत्तीला मराठीचा पेपर टफ होता आणि नवोदयला गणिताचा पेपर टफ होता, म्हणजे अपेक्षेपेक्षा फारच कठीण प्रश्नपत्रिका होती हे मीही पाहिलं. आणि त्यातून सुद्धा आपली जर नऊ आणि ती सहा सहा मुलं नवोदयला पात्र झाली, मग ही काही कमी नाही. म्हणजे बऱ्याच जणांचे आत्ताचे विद्यार्थी सुद्धा मागे पडले, पण आपली परंपरा कायम टिकून राहिली. त्यामुळं खरोखर म्हणजे प्रत्यक्ष सत्कार तर आम्ही करतोच, पण मनपूर्वक अशा व्यक्तींना मी शिक्षकांना धन्यवाद देते की आता यांनी प्रेरणेने ह्यांची प्रेरणा घेऊन बाकीच्यांनी काम सुरू करायचं. आणि म्हणून आज हा सत्कार सोहळा करता करता सर्वांना एक मनात वाटलं पाहिजे की पुढच्या वेळी माझी शाळा इथं पात्र राहील आणि माझे विद्यार्थी इथं सिलेक्ट होतील, माझ्या विद्यार्थ्यांचा माझ्यासमोर सत्कार होईल. ही जी एक उर्मी घेऊन बाहेर पडतील शिक्षक, ही आपल्याकडे एक लाट असेल आणि हा वारसा आपल्याला घेऊन पण जायचं आहे आणि परंपरा टिकवायची सुद्धा आहे. दुसरं कौतुक आहे की एक छोट्याशा खेड्यातला आज चरई बुद्रुक सारख्या शाळेतला विद्यार्थी आपला सिलेक्ट झालेला आहे. गौडवाडीचे जाधव सर आहेत आमचे, त्यांचा स्वतःचा मुलगा सिलेक्ट झालेला आहे. म्हणजे प्रत्येकजण प्रयत्न करतोय आणि आपल्या छोट्या छोट्या खेड्यातून सुद्धा विद्यार्थी सिलेक्ट होत आहेत. हे आपल्याला शाळांची संख्या वाढवायची. मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलासाठी प्रयत्न करा, पण तुमच्या मुलाबरोबरच इतर मुलांनाही घ्या. प्रत्येक शाळा जी पाचवी आणि आठवीचा वर्ग असलेली असेल त्या प्रत्येक शाळेतील विद्यार्थी सिलेक्ट झाले पाहिजेत. ह्या उर्मीनं आता काम करायचं आहे आणि त्यासाठीच आपण हा एवढा तुम्ही मगापासून तुम्हाला वाटत असेल कार्यशाळेला बोलवलं आणि असा आपला वेळ चालला, तसं नाही. हा वारसा तुम्हाला घेऊन जायचा आहे की आज ज्यांचा सत्कार झालाय त्या जागी तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी पुढच्या वर्षी इथं असतील. ही एक कमकुवत स्पर्धा आपल्याला तयार करायची आणि या स्पर्धेतून चळवळ तयार करून आपल्याला पुढं जायचंय, काम करायचंय. तर मी प्रथम या आज सत्कारमूर्ती जेवढ्या विद्यार्थी आहेत, जेवढे शिक्षक आहेत, जेवढे पालक आहेत त्यांचं निश्चितपणे कौतुक करते. पण यातून वारसा घेऊन परंपरा घेऊन जायचंय आणि खरंच तुझ्या शाळेतला एक विद्यार्थी आला काय माझं यावर्षी मी दोन बसवतो, दोनच्या दोन पास होतील आणि दोनच्या दोन सिलेक्ट होतील, याच्यासाठी तळमळीने प्रयत्न करेल. अशी ही स्पर्धा आज इथल्या उपस्थित सर्व शिक्षकांमध्ये लागली पाहिजे असं मी तुम्हाला आवाहन करते. पुढच्या वर्षी आज मी चांगल्या दर्जाची कंपास बॉक्स तालुक्याच्या वतीने आम्ही दिल्या का, तर पाचवीचे विद्यार्थी आहेत, आठवीचे विद्यार्थी आहेत, सगळ्यांना सेटमधले सुट्टे आपल्याला मिळतात, पण डॉम्स आपण कंपास बॉक्स दिले. पुढच्या वर्षी आणखी कुठली वस्तू देऊ, वस्तूचं मोल नसतं पण एक स्पर्धेचं बक्षीस की जे जिद्दीनं आणि चिकाटीनं अभ्यास करून मिळवलेलं आहे ते आज विद्यार्थ्यांना निश्चितपणे प्रेरणादायी आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा पुढं नवीन नवीन स्पर्धांमध्ये भाग घेण्याची एक जिज्ञासा निर्माण होईल आणि ते त्या पद्धतीने अभ्यास करतील. त्याचबरोबर शिक्षक सुद्धा आपले विद्यार्थी पुढे येण्यासाठी धडपडतील आणि प्रयत्न करतील असा मी सर्वांचं एक विश्वास व्यक्त करते. आणि यावर्षी जर आपले नऊ विद्यार्थी एका शाळेचे सिलेक्ट झाले, ती चार शाळा मिळून बारा विद्यार्थी नवोदय शिष्यवृत्तीसाठी सिलेक्ट झालेले आहेत. पुढच्या वर्षी बाराचे बावीस, बावीसचे बावन्न होऊ द्या, म्हणजे ही संख्या चक्रवाढ व्याज पद्धतीने वाढू द्या, ही माझी एक अपेक्षा व्यक्त करते. तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा कौतुक पण करते आणि प्रेरणाही देते. तुमच्यावर पूर्ण विश्वास tala तालुक्याचा आहे. या वर्षी प्रत्येक शाळेतील शंभर टक्के विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसवण्याचा तुम्हीही प्रयत्न करा. अगदी एखादा का विद्यार्थी मागं पुढं वाटत असेल, सी डब्ल्यू एस एलमध्ये येत असेल, तो मागं ठेवून बाकी सर्वांना घ्या, पण त्याचाही सराव तितकाच घ्या आणि आठवीलाही तसंच शंभर टक्के बसवण्याचं टार्गेट ठेवा. जेव्हा आपण विद्यार्थी जे बसवतो परीक्षेला त्यावेळी आपल्यावर एक नैतिक जबाबदारी असते, ते दडपण असतं आणि आपण ती तयारी करून घेत असतो आणि त्या तयारीतूनच आपल्याला यशाकडं पुढची वाटचाल सुरू होते आणि आपण प्रयत्नशील राहतो. सर्वांना या वर्षीच्या विद्यार्थ्यांना बसवण्यापासून ते अगदी मेरिटमध्ये आणण्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते आणि खरोखर सर्वांनी नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचं, भले थोडा वेळ आपल्याला कमी मिळाला, कालचा tala केंद्राचा कार्यक्रम नियोजित होता, तो काल पावसामुळं स्थगित झाला होता, त्याला आजच आपण एकत्र घेतलंय, थोडासा गोंधळ आपल्याला जाणवला असेल.
विविध स्पर्धामध्ये उत्तम यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि तळे तालुक्यातील विविध केंद्रातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा, नवोदय परीक्षा अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या यशांचा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला. परंतु त्या छोट्या मुलांचे पालक ज्यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित असतात त्यावेळेस समाधान वाटतंय की आपल्या मुलांना केलेलं जे मार्गदर्शन आहे त्यातला थोडा अंश का होईना भाग ते पालक ह्या ठिकाणी घेऊन जातील आणि त्या अनुषंगानं आपल्या विद्यार्थ्यांवरती संस्कार अनुकरण करण्याचा ते निश्चितपणे प्रयत्न करतील. वास्कर सर मगाशी बोलले की tala तालुका लहान आहे. तालुका लहान नक्की आहे, पण महान आहे, लक्षात ठेवा. tala तालुक्यातून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस राज्याभिषेक रायगडावरती झाला त्यावेळेस tala तालुक्यातून वस्त्र गेलेले आहेत. भारताचे माजी अर्थमंत्री, जागतिक कीर्तीचे थोर अर्थतज्ञ आणि रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचं प्राथमिक शिक्षक या शिक्षण या दगडी शाळेमध्ये झालेलं आहे. आणि थोर कामगार नेते वामन मल्हार जोशी यांचा जन्म देखील तळ्याला झालेला आहे. असा इतिहास या तळ्याला आहे. ह्याच्याहीपेक्षा आणखीन इतिहास आहे, फक्त आपण त्याचं संशोधन करायचा प्रयत्न करू. पंचायत समितीने जर केलं संशोधन तर खूप काही मिळण्यासारखं आहे. माझ्याकडे पण काही थोडी बहुत माहिती आहे, ती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. असा वारसा लाभलेला या tala तालुका आणि ज्या ज्या शाळेमध्ये आपण बसलेले आहोत त्या शाळेला त्यावेळेस दिलेलं नाव, मागच्या खेपेला तुमच्या गुरव मॅडम मला असं वाटतं शिक्षणाधिकारी होत्या, त्या आल्या होत्या, त्यांना मी विनंती केली होती की tala पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी डॉक्टर चिंतामणराव देशमुख आणि त्यांच्या पत्नी दुर्गाबाई देशमुख या ठिकाणी आलेल्या होत्या एकोणीसशे बहात्तर साली. आणि त्यावेळेस सर्व ग्रामस्थांनी त्या शाळेला त्यांच्या मातोश्रींचं नाव द्यावं असं विनंती केली आणि भागीरथीबाई द्वारकानाथ देशमुख कन्या शाळा असं नाव त्या टायमात दिलं. जिल्हा शाळा परिषदेमध्ये ठराव झाला. माझ्या माहितीप्रमाणे प्रभाकर पाटील त्यावेळेस शिक्षण अध्यक्ष होते. तर तुम्ही जर पुन्हा एकदा शिक्षण विभागाने पाठपुरावा धरला तर आमच्या थोर मातोश्रींचं नाव या कन्या शाळेला लागेल अशी माझी पुन्हा एकदा आपल्याकडे विनंती आहे. आपण त्यातून तो प्रयत्न करावा. अशा एका चांगल्या वास्तूमध्ये आपण आज हा चांगला कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला दिलं त्याबद्दल Tala पंचायत समितीचा शिक्षण विभाग, Tala केंद्र, वास्कर सर आणि मॅडम तुम्हा सर्वांचाच मी ऋणी आहे. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये मी गेले तीस ते पस्तीस वर्ष काम करतोय आणि हे काम करत असताना मला खूप समाधान वाटतं, आनंद वाटतो की देशाची जी नवीन पिढी घडणारी आहे ती नवीन पिढी घडत असताना त्यांच्या माध्यमातून आपल्याला काय मार्गदर्शन करता आलं तर करण्याचा प्रयत्न करूया. आणि त्यामुळे मला खूप अशा कार्यक्रमांना यायला मजा वाटते आणि मी माझ्या परीनं जे जे काय सहकार्य शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना करायचं असतं ते करण्याचा प्रयत्न करतो. जामकर मॅडम तिथं साक्षीदार आहेत, आमच्या प्रिया मॅडम पण आहेत, पुढे गेल्या त्याही आहेत, तारणेवाले पण मॅडम आहेत. याचा पाठीमागचा हेतू एवढाच आहे की विद्यार्थी घडले पाहिजे चांगल्या प्रकारे. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, नचोर हरियम नचराज हरियम न भातृभाज्यम नच भारकाई वये कृते वर्धते व नित्यम विद्याधनम सर्व धनम प्रधान. विद्याधन कसं आहे? नचोर हरियम की जे चोर हिरावून घेऊ शकत नाही. विद्याधन कसं आहे? नचराज हरियम, हे विद्याधन राजा हिरावून घेऊ शकत नाही. विद्याधन कसं आहे? न भातृभाज्यम. आज आपण पाहतो अनेक ठिकाणी भावबंदकीमध्ये प्रॉपर्टीवरून वादविवाद चालू असतात, परंतु ही भावबंदकी पण हे विद्याधन हिरावून घेऊ शकत नाही. असे विद्याधन जे दुसऱ्याला दिल्याने वाढत जातं परंतु कमी होत नाही, असं श्रेष्ठ सर्व धनामध्ये असणारं जे विद्याधन आहे आणि ते विद्याधन देण्याचं काम आपण सर्व गुरुजन करणार. ती जी मुलं आहेत, आपली जे पाल्य आहे, ते पाल्य आई वडील शिक्षकांच्या ताब्यात देत असतात. पहिले गुरु शिक्षक असतात आणि त्या पहिले गुरु आई वडील असतात आणि त्याच्यानंतर त्यांना ज्ञानार्जनाचं काम, त्यांच्यावरती संस्कार करण्याचं काम हे सर्व गुरुजन करत असतात. आणि म्हणून गुरुजनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक फार वेगळा आहे.
भजनामध्ये असं एक कधी कधी आम्ही एक पद म्हणतो, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणा करावा. मला वाटते की गुरु थोर आहे, विचारी मना तूच शोधून पाय. गुरुला किती महत्वाचं स्थान दिलेलं आहे जीवनामध्ये हे आपण सर्व गुरुजनांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपलं असणारं आचरण, आपलं असणारी वर्तणूक, आपल्या असलेले विद्यार्थ्यांवरचे संस्कार, आपण देत असणारं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन, ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहण्याचं काम गुरुजनांचं आहे. केवळ गुरुजनांनीच ह्याचा संपूर्ण भाग पाहायचा आहे किंवा उचलायचा अशातला भाग नाही. आपल्या पालकांवरती पण तेवढेच फार मोठी जबाबदारी आहे. आपले गुरुजन आपल्या पाल्यांना काय शिकवतात काय नाही ह्याचा घरी आल्यानंतर आपण आपल्या पाल्यांकडून माहिती घेतली पाहिजे. आपल्या मुलांनी शाळेमध्ये आज काय शिक्षण घेतलेलं आहे, त्याला शिकवलेलं आहे ते बरोबर आहे का चुकीचं आहे, हे पाहण्याचं काम देखील आपल्या पालकांना करायचं. मी नेहमी म्हणतो, एखाद्या इमारतीला चार स्तंभ असतात, त्याला आपण कॉलम म्हणतो. त्यातला एखादा स्तंभ जरी डळमळीत झाला तर ती इमारत कोसळायला वेळ लागत नाही. तसंच आहे शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि मग ती असणारी संस्था, हे चार स्तंभ या इमारतीचे आहेत. यातला एखादा जरी स्तंभ डळमळीत झाला, मग शिक्षक असो, पालक असो, विद्यार्थी असो किंवा संस्था चालक असो, तर ती इमारत कोसळायला वेळ लागत नाही. तेव्हा चारही जणांना जीवनामध्ये तेवढंच महत्वाचं स्थान आहे. पालकांनी आपली जबाबदारी टाळू नये, शिक्षकांनी आपली जबाबदारी टाळू नये, विद्यार्थी ज्यावेळेस अभ्यास करत असतात त्यावेळेस त्यांनी देखील आपली जबाबदारी टाळू नये. आणि या सगळ्यांना आकार देण्याचं काम ती संस्था करत असते. मग आता आपली महत्वाची संस्था कुठची असेल तर कदाचित शिक्षण विभाग पंचायत समितीचा असेल, त्यांच्याकडे फार मोठी जबाबदारी आहे. त्यांनी पाहायचं आपल्या तालुक्यामध्ये असणाऱ्या शाळा सगळ्या व्यवस्थित आहेत का नाही, तिथं शिक्षण घेत असलेले विद्यार्थी बरोबर शिक्षण घेत आहेत का नाही, तिथं शिकवत असणारे सर्व शिक्षक व्यवस्थित शिक्षण देत आहेत का नाही, आणि मग त्या अनुषंगाने आपल्या तालुक्याचा, आपल्या केंद्राचा मिळणारा जो रिझल्ट आहे तो चांगला मिळतोय काय हे पाहायचं. बघा, एखादा जर डॉक्टर चुकला तर ती व्यक्ती कदाचित दगावू शकेल. एखादा जर इंजिनियर चुकला तर कदाचित एखादी इमारत कोसळेल, एखादा पूल कोसळेल, पण एखादा जर शिक्षक चुकला तर निर्माण होणारी भावी पिढी आहे ती संपूर्ण भावी पिढी बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. याचा अर्थ शिक्षकांवरती किती फार मोठी जबाबदारी आहे हे शिक्षकांनी ओळखून आपल्याला काम करायचंय. आपण जे मानधन घेतो त्या मानधनाचं पुरेपूर न्याय त्या मानधनाला देतो काय हे पाहायचंय. आणि हे पाहत असताना आजचा जो हा कार्यक्रम आपण पाहिला, खरोखर शिक्षकांचं मी मनापासून कौतुक करेन. मॅडमने आमच्या बैकर गुरुजींचं कौतुक केलंच, परंतु सगळ्यांचाच त्याला हातभार असतो, सगळ्यांचं सहकार्य असतं. श्रेय जे मिळणार असतं ते नावाला एक येतो, पण त्याच्या पाठीमागचे पडद्यामागचे काही कलाकार असतात आणि ते कलाकार समोर येत नसतात, परंतु ते सगळे सहकार्य करत असतात. बैकर सरांनी यश निश्चित प्राप्त केलं, त्यांनी घेतलेले परिश्रम मेहनत नक्कीच चांगली असेल, परंतु त्यासाठी आमच्या जामकर मॅडमनी त्यांना सहकार्य केलेलं आहे, आमच्या वावेकर मॅडमनी त्यांना सहकार्य केलेलं आहे, आमच्या माळी मॅडमनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. तेव्हा बैकर गुरुजींना हे सर्व करायला संधी मिळाली किंवा ते सर्व करू शकले. यश हे येत असताना त्याच्या पाठीमागं सगळ्यांचं सहकार्य असतं, सगळ्यांचं हातभार असतात. आता मी पाहिलं या ठिकाणी पंच्याण्णव टक्केपर्यंत पण मार्क मुलांनी स्कॉलरशिपमध्ये मिळवले, खूप चांगले मार्क मिळवले. ग्रामीण भागामध्ये असणारी आपली शाळा आहे, आवश्यक असणाऱ्या सुविधा या ठिकाणी आपल्या उपलब्ध नाही. अशाही परिस्थितीतून शिक्षकांचे परिश्रम असतील, आईवडिलांनी त्यांच्यासाठी घेतलेली मेहनत असेल, या सगळ्यातून मिळालेलं यश हे यश काही कमी नाही. रायगड जिल्ह्यामध्ये आपला tala तालुक्याचं नाव निघालेलं आहे, याचं सार आणि सारं श्रेय आपल्या सर्व गुरुजनांकडे नक्कीच जात आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.